आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सामाजिक बांधिलकी जपत बॅनर मुक्त व आतिषबाजी मुक्त, डीजे मुक्त वाढदिवस साजरा. आंबेजोगाई. आजकाल वाढदिवसानिमित्त भर रस्त्यावर केक कापून तो चेहऱ्याला फासून फटाक्यांची आतिषबाजी करणाऱ्या तरुणांकडे पाहता पाश्चात्य संस्कृतीचे अंधानुकरण सुरू असल्याचे दिसून येते. मात्र स्वतःच्या वाढदिवशी भल्या पहाटे उठून स्मशानभूमीची स्वच्छता, वृक्षारोपण करणारे तरुण पाहता समाजाबद्दलची आत्मीयता, समाज सुधारण्याचा ध्यास घेऊन काम करणाऱ्या पिढीचे आदर्श दर्शन घडते. परळी विधानसभेच्या निवडणुकीत लढलेले उमेदवार दयानंद लांडगे यांनी आगळावेगळा त्यांचा वाढदिवस साजरा केला. फुले शाहू आंबेडकरसाठी यांच्या विचारधारणेवर चालणारे तसेच संघर्षमय जीवन त्यांनी त्यांचा वाढदिवस हा शालेय साहित्य वाटप करून व आश्रमातील वृद्धांना तसेच वृक्षारोपण करून साजरा केला. आदर्श लक्ष्मीनगर विद्यालय, जिल्हा परिषद शाळा मोंढा येथे शालेय साहित्य वाटप केले. आश्रमातील वृद्धांना पदार्थ दिले. मातंग स्मशानभूमी तसेच बौद्ध स्मशानभूमी येथे वृक्षांची लागवड केली. सरकारी वाढदिवस साजरा करणारे त्यांचे सहकारी राजकमल देशमुख, जलील भैया शेख, सादिक शेख, सुरेश मिसाळ सर, नितीन गोदाम, सौरव पत्रकार अशोक मस्के, वाघमारे, लखन मिसाळ, नरसिंग मस्के, वाघमारे दाजी, सोनू शिंदे, निलेश मिसाळ, संदीप गोदाम, सुशील गोडबोले व इतर गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी मोबाईलद्वारे शुभेच्छा दिल्या व समाज बांधवांनी विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा केला. तसेच बीड जिल्हा खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांनीही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतासाठी महेंद्र गोदाम.